कंपनी होगा बस. तर जय श्रीराम मित्रांनो, तर आजच्या आपल्या एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे रायपूर. तर रायपूरला जायचं आपल्याला भरून. तर आपण आलो भरायला, सामान आपल्या संग आहे. तर न्यू मॅटर सुरत मार्केटचा आहे आणि हे पण बेंड आहे. तर हा ब्लॉगमध्ये तुम्हाला कळून जाईल नाही का. तर मग काय भावांना, लावली ती गाडी भरायला रिवर्स करून. तर आपल्या गाडीच्या टोपा कशा दिसत्या काय कमेंट नक्की सांगा. पुढल्या सोडून टाकल्या, फक्त मागं आहे. तर चला मग काय, गाडी लावलेली भरायला, पाहू आता किती टाइम लागतो काय. इथं वाजलेले 5. तर रायपूरचं मार्केट आहे आपलं. मंडी कशी काय तुम्हाला सांगतो नाही का. कुठं जायचं आता?
येता येईल ना तुम्हाला? कुठे पाहिजे आहे का?
तिथं ते नाही वाटो दावा तिथे 56 होतं तिथं.
काय टाका सांगितलं का?
हा, ते बघायची पण ते आता फोन लागत नाही ना.
हा.
मगाशी गाडी काढायला लावली तिथं त्यांना.
कुठं?
वाटो दाबा नाही का खाली आलो. वरून काढायला लावलं ना, ते असं.
नाही नाही, या मेन रोडला का?
हा, मेन रोडला.
पाणी उधर रखा
इथं नाही का ते असं कोटी घेते बघा ते नवीन डिझाईन इथं बनवलं इथं.
हा, हा. हा, आहे ते कोपऱ्यावर.
इथं हे टावर आहे बघा, हे दिसते टावर.
हा.
तिथं तिथे शेजारी.
ते कॉलेज का काय ते?
नाही नाही, ते कॉलेज तिकडे गेलं. हे टावर दिसतं ना इथे.
म्हणजे आपल्या मेन रोड ना इथून टर्न मारायचा.
टर्न मारला की
थोडं पुढे 1-1.5 किलोमीटर.
आहे का कोणी?
हा, तू बाहेर आलो.
पहा ना, फोन करून पहा ना. मी घेऊ का मागं?
इथंच वळून ना.
वळून का? इथं गाडी वळून घेऊ आपण नाही का? हा, झाला ट्रॅक्टर मोकळा. हा, ओके, काय अडचण नाही, जागा आहे इथं वळायला. तर गाडी इथं वळून घेऊ. आणि दुसऱ्या ठिकाणी कुठं 56 गोणे अजून त्या टाकायच्या. तर गाडी एकदा वळून घेऊ रपा रपा. तर तुम्ही पहा आता कशी वळती गाडी आपली इथं.
मग काय भावांनो, गाडी बाहेर काढली तर एकदम फेसोफेस जागा होती आणि विषय म्हणजे समोर चारी होती. म्हणजे ही जे कम समोर आहे का इकडं चारीचा कोपरा आहे आणि अलीकडून भलं मोठं हे दगडाचं थर लावून ठेवला होता. आणि तुम्ही बघू शकता का रस्ता सुद्धा इतका बारीक आहे आणि त्याच्यात आपली गाडी कशी 22 फूट आहे ना, आपल्याला लय सांभाळून घ्यावं लागत नाही का ह्या रोडला. तर हे लेबर आहे का यांना घ्यायचं आपल्याला संघ. तर मग पुढं पुढं भरायची पाहू, घेऊ लावून तिथं नाही. मग काय आलतो मार्केटला काटा करायला, काटा करायचा. हा फक्त चेक करा ना किती आलं एवढं पा.
किती आलं होतं?
13 टन 90, म्हणजे 5 एक टन, 7 एक टन. हे मार्केट समोर मंचर. तर आपल्याला इकडे गाडी भरायची, इकडे अजून ट्रक वगैरे लोडिंग चालू आहे. तर आपली गाडी आता बॅक करून तिकडे घालायची भरायला.
5 9 30 6 टन. मी तुम्हाला काय सांगतो, 6 टन लोड येईल.
किती वाजले? 9:30. किती आली?
5 9 ते 6 टन.
6 टन फक्त. हा आपलं 7 टन वजन गाडी. घेऊ का बॅक करू का? चला लावू गाडी एकदा. मग काय लावली ती मार्केटला आता एका ठिकाणी भरायला. तर यांची चालू होती पॅकिंग समोर. तर आता येत लावल्याच्या नंतर माल टाकलाय थोडा, म्हणजे इथं समोर लावली होती आधी, तिथून कोबीन ते टाकून घेतलंय. हे कोबी टाकला एवढा. पाहू आता तिथं त्यांचं पलटी मारून झालं का तिथं रिवर्स लावून देऊ. मग काय भावांनो, आलतो आपण आता सध्या चंदनपुरी घाटाच्या जवळ जवळ. तर आता आपण घाट उतरू राहिलोय. सो मामा झोपलेले आहे, त्यांना म्हणलं तुम्ही झोपा म्हणता का. तर समृद्धी एक्सप्रेसला गेल्याच्या नंतर ती गाडी चालवते, मग आपण झोपणार आहे. का तर पार्टीने इतका टाइमपास केला, डायरेक्ट 12 वाजता गाडी सोडली. आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला सांगतो पार्टीवाल्याचं म्हणणं कसं होतं की आपली गाडी टोटल 19 टन 700 झाली, ते म्हणायचं तुम्ही एवढं घेऊनच जा. मग कस काय नाही जर म्हणलं बॉर्डर लागती, बाकीचे किरकोळ कारकोळ जटे राहते, तुमचं मस्त मान्य आहे आम्हाला म्हणलं. ते नाही म्हणे तेवढं न्यावंच लागेल म्हणे तुम्हाला. म्हणलं आम्ही काही नेत नसतो म्हणलं.
हा हा, मग काय खाली करून द्यायला लावू जरा. 12 डब्यात टाकला आपण. पंचटपणा व्हायचं मोकार काय, कमी भाड्यात जादा माल गेला पाहिजे असं कोणी शिकवलंय? जाऊन द्या, मजबुरी आहे आता आपली पण त्यांची काय त्यांच्या फरक पडणार आहे का? मग काय घाट उतरून खाली आलो तर मग जाम लागलाय खाली. चांगलाच अर्धा तास गेला आपला इथं नाही का. आत्ताशी जाम मधून बाहेर निघलोय, चाललोय आता लाईनीमध्ये, तरी अजून खाली चांगलंच जाम आहे. चला काय मग दम्मा दम्माने काढू आता. पिकअपच जात आहे का नाही याच्यात सुद्धा? अरे येड कुठून घुसून आले पलीकडून एवढ्या एवढ्या जागेत आहे पलीकडे जागा काही, एवढी गाडी चिटकून चालली. आणि तो पाहिला कसा मुंडकं काढून उभा राहिलाय. तर चला करू दम्मा दम्माने ट्रॉफिक पास. काय तर भावांनो उठलो होतो आता समृद्धीला. तर थांबा मग ब्रिज साईडला घेऊन द्या. आपली मायना रात्री उशीर झालता निघायला, तर रात्री 12 वाजले आम्हाला, 12 साडेबारा वाजले निघायला. तर तरी मला बसला खाली. तर आपण आता पुलगावला आहे. तुला मामा उतरले आता, एकदा कागद वर करून घेऊ म्हणजे कसं हवा जाईल नाही का, मग तुम्हाला भेटतो. आपण आलो दादा वर्धा, वर्धा एक्झॅक्ट खाली इकडं, इकडं जातो मी खाली वर्ध्याला जाशा. तर इथं आता सिद्धी 35, बुटीबोरी 61 आणि नागपूर 80. 11:30 वाजलेले आता आपल्याला इथं जागेवर. तर नाही म्हणलं तर 12:30 वाजून आपल्या खाली उतरतो तर का, तर एक तास नाही, 12:30 नाही, 1 वाजन, 1 वाजता सर आपण दमादमाने जायचं आपल्याला. कधी मंडी आहे रात्री 12 वाजता मंडी, 24 घंटे 24 तासाचं मार्केट आहे आपल्याला. त्याच्यामुळे निवांत चाललोय, एकदम निवांत. तुम्हाला आपला स्पीड दाखवतो निवांत म्हणजे किती, तर 60. ओव्हर स्पीडिंग नो, निवांत जायचं 60 ना अवरेज काढीत काढीत. काय त्यांच्या चुकीनं लेट सोडले, आपला काय फायदा त्याच्यात. लवकर सोडले असं लवकर गेलो असतो, उशिरा सोडले उशिराच जायचं. बाबा आता सोडला एकदा तर समृद्धी 12:30 वाजता नाही का, 12:30 बरोबर टाइम तेवढाच लागला. आपण जेवढं म्हणलो तेवढं, म्हणजे समजा अर्धा एक तास इकडं तिकडं, पण बरोबर आलो. अजून 5 नंबर नाका, त्याच्यानंतर भंडारा, मौदा भंडारा, साकोली, मग देवरी बॉर्डर, महाराष्ट्र बॉर्डरची बस. अजून मग 12 तास आपल्याकडे जायला. अजून किती किलोमीटरला? 350-400 किलोमीटरला जायला पुरे 12 तास. जाऊन येवा, नो टेन्शन. तिथं कुठं जेवण करू आता निवांत, जेवण केल्याच्या नंतर. माझ्याकडे डंपर डंपर इकडं आहे. MH 12 मिलिक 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 बालाजी दूध दूध घेऊन चालला इकडं कुठं काय खालच्या दिशेनं MH 12. मग काय आलो भावानं 5 नंबर नाक्यावर. तामिळनाडू अण्णा चक्क टमाटा भरून चाललाय. काय विषय काय नाही, नाही कधी आला तरी जामच लागत आहे. पलीकडे कसं मॅटर झालेलं आहे. कर्नाटकी हत्यार कसं आहे? अरे बस खड्डे खड्डे. आता आपल्या ट्रॉफिक लई झालंय, आपल्याला आता युटर्न करायचं आहे, पण काही विषय नाही, आपल्याला काय अडचण नाही. हे नागपूरचा 5 नंबर नाका, इधर से अब इसको घुमाएंगे अँड डायरेक्ट यू टर्न. अरे लईच नंबर ट्रॉफिक आहे बा इकडं. काय मॅटर झाला हो? आपल्याला इकडं जायचं आहे, इकडं यू टर्न करू. चाकू काय? हा.
बरोबर, श्यामे श्यामे गेली गाडी.
चाकू काय कामाचा नाही तो.
तुला कोणी नाही गाडी नेलेली निघाल.
हा. कोण हा करतो ना.
आता कधी टाकणार तो प्लॉट?
उद्या. ते काय विषय झाला भावानं पाहिला की PRL चांगलीच मोठी ट्रान्सपोर्टर कंपनी. बाबा काय झालं काय बिचाराच्या गाडीला. शोपला भंडारा बायपास. तर भंडारा बायपास एकदम टॉपचा रोड झालेला आहे, एकदम नाद, एकदम बेस्ट. आपण कोणत्या वाट्यात चला, इकडं चाल, इकडं चाल, इकडून इकडं, इकडून इकडं. आणि आता लावून दिले आपण तारक मेहता का उलटा चष्मा. चालू आहे पाहिजे काम. आता निवांत मंडी आहे मस्तपैकी, 60ला लॉक, एकदम आरामदायक, एकदम निवांत, एकदम आरामशीर. मिलू तो बेस्ट, नाही तो नेक्स्ट. संकेत 6507 काहीतरी ID. त्याने चष्मा लावलाय. मग काय भावांनो, आलतो आपण बॉर्डरला, बॉर्डरला सगळंच बंद आहे, दोनच चालू आहे. घ्या इकडून, चला केलाय हात म्हणलं इकडून. दुरोक 24 किलोमीटर. पहिल्याच्या बापाचा रोड हा कसं बापाने रस्ता विकत घेऊन दिला तसं त्याला. फोनवर बोलतो आणि गाडी रस्ता गाडी घालतो. आता काय तरी लई नसन, कमीच आहे. यायचं जाऊन नाही का. हा हा.
जिल्हा.
हो सर.
मग काय भावांनो, आपण आलो आत्ता रायपूरच्या जवळजवळ. तर आपल्याला राहिलेलं आहे 20 किलोमीटर मार्केट अजून. त्याच्यात ट्रॉफिक आहे थोडं थोडं का. तर आता 8 वाजत आलेले, 8 वाजलेत, वाजत आले म्हणजे वाजलेत. तर तुम्ही बघू शकता आपण चालू आहे आपली गाडी तरी 60 ना. तर आपलं आता दाखवलं तुम्हाला आपलं फॅनचं काम होतं, फॅनचं काम केलं. फॅनचं काम झाल्याच्या नंतर मग लगेच निघलो तिथं थोडं लाईटी वगैरे घेतल्या गाडीला लावायला डेकोरेशनसाठी. पण त्यानंतर लावायचा लगेच नाही, तेव्हा कॅरेजवर नाव वगैरे टाकू का तेव्हा लावून घ्यायचं. आता फक्त संघ घेऊन ठेवलेले आहे.
हो, आता काय, आता थोडं राहिले आपल्याला, तेवढं करू प्रयत्न रपा रपा जायचा. तिथे गेल्याच्या नंतर हे करायचं, द्यायची गाडी खोलून त्यांना खाली करायला चालू करतील त्यांच्या हिशोबाने. तर भावांनो, आपल्याला नाही का या दोन पट्ट्या पण वरती मारल्या, याच्यातली एक पट्टी काढायची आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की सांगा नाही का, म्हणजे कमेंटमध्ये काढावं का नको का. तर हे दोन झाले, आपल्याला एकच लावू, दोनच ठेवायचे होत्या, पण जास्त नियमाने पाहिलं गेलं का ओव्हर हाईट झाली नाही का, तिची हाईट लई झालेली आहे. आणि आपल्याला त्याच्यामुळं खाली वाकून बघायला लागलं असं कधी कधी नाही का, नाही का असं रेग्युलर असं असं एकदम टाईट फिट. तर पाहू तिथे गेल्याच्या नंतर बाकीचं काय आहे कसं आहे सगळं तुम्हाला दाखवतो मी ह्या ब्लॉगमध्ये. तर रायपूरचं मार्केट कसं काय अंदाज काढा तुम्ही पण नाही का. मग काय आलतो मार्केटला, गाडी बिडी लावली ती पलीकडे, म्हणलं चक्कर मारून यावं इकडे तिकडे हिंडून. MH 13 Shimla भरून आलेली, म्हणजे ढोबळी मिरची, बाकी क्रॉसिंग इथं काय काय ना अद्रक चांगलाच माल आलेला आहे इथं. व्हिडिओ. सकाळचे 10:30 वाजलेले. पहिला किती गर्दी अजून. आपल्या गाडीला तितकं चिपकून लावले नाही एक जणाला. डोंगर डोंगर इकडं. मग काय भावांनो, गाडी झाली आपली खाली, मस्तपैकी भाडं बिडं घेतलं, म्हणजे हे 30,000 आहे, बाकीचे सोमामाकडे. तर चला इथून बाहेर काढू, बरोबर आहे ना ते. तर आपण चाललोय आता भरायला. तर या ब्लॉगला इथं एंड करू, भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉग कसा वाटला, काय वाटला आम्हाला फक्त कमेंटमध्ये सांगा. तर चला मग.